Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचा आजचा दिवस सुखी आणि आनंदमय जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. उद्या आहे वैशाख पौर्णिमा. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल आज रात्री 8 वाजून 1 मिनिटांनी आणि ही तिथी समाप्त होईल उद्या म्हणजे 12 मे 2025 रोजी रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी. तर उद्या 12 मे रोजी संपूर्ण दिवसभर पौर्णिमा आहे. त्यामुळे सत्यनारायण आपल्याला उद्याच करायचं आहे, कारण सत्यनारायण आपण प्रदोष काळातच करत असतो. पौर्णिमा तिथी जरी 11 तारीखला सुरू होत असली तरी ही तिथी रात्री 8 वाजल्यानंतर सुरू होणार आहे आणि रात्री 8 वाजल्यानंतर आपण सत्यनारायण करत नाही. या पौर्णिमेला 12 मे रोजीचा प्रदोष काळ लाभत आहे, म्हणून उद्याच आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. पौर्णिमेचं व्रत, उपवास, ज्या काही आपल्याला सेवा करायच्या आहेत, पौर्णिमेच्या दिवशी करण्याचे जे उपाय आपल्याला करायचे आहेत ते सर्व आपल्याला उद्या म्हणजे 12 मे 2025 रोजी करायचे आहेत. बघा, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पौर्णिमा ही महत्त्वाचीच मानली जाते, पण वैशाख पौर्णिमा ही धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची मानली जाते. बघा, दर पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू आपण तिच्या चरणी अर्पण करत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती आणि समृद्धी येते. परंतु वैशाख महिना श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. वैशाख महिन्यातील प्रत्येक दिवस भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित असतो. हा महिना भगवान विष्णूंच्या दान आणि उपासनेसाठी खूप फलदायी मानला जातो. म्हणूनच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने समस्यांपासून मुक्ती मिळते. आता दर पौर्णिमेला आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो आणि त्यांना आवडणाऱ्या काही वस्तू त्यांच्या चरणी अर्पण करतो. आपण भगवान विष्णूंना पिवळं फूल अर्पण करतो, माता लक्ष्मीला लाल फूल अर्पण करतो, कमळाचं फूल अर्पण करतो, कवड्या अर्पण करतो. इथे आपण काय करतो तर भगवंताने बनवलेल्या सृष्टीतील वस्तू उचलून त्याच वस्तू आपण पुन्हा भगवंतालाच अर्पण करतो. बघा, पुरुष सूक्तमध्ये सुरुवातीच्या 2 ओळींमध्ये याचंच वर्णन केलेलं आहे. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापून उरला दशांगुळी श्रीहरी. म्हणजेच काय तर ही सर्व सृष्टी भगवंतानेच निर्माण केलेली आहे आणि ही सर्व सृष्टी, हे सर्व चराचर त्यानेच व्यापलं आहे. एवढं सगळं भगवंताने व्यापलेलं असलं तरीही तो दशांगुळी उरलेलाच आहे. मग जे भगवंतानेच निर्माण केलेलं आहे तेच उचलून भगवंताला अर्पण करण्यापेक्षा त्या पुढे जाऊन आपण भगवंतासाठी काय करायला हवं, तर आपण भगवंताची सेवा करायला हवी. आपल्या सर्व सांसारिक अडचणी, आर्थिक समस्या, शारीरिक दुःख या सर्वातून वेळ काढून जेव्हा आपण भगवंताची सेवा करतो ती सेवा भगवंताला आवडते हे प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवं. याबरोबरच वैशाख पौर्णिमेला दान करण्यालाही खूप महत्त्व आहे. तुम्ही छोटीशी का होईना एखादी वस्तू जर दान केलीत, एखाद्या गरजूला दान केलीत तर ते भगवंताला जास्त आवडतं. वैशाख महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता जास्त असते. अशा परिस्थितीत एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला तुम्ही चप्पल दान करू शकता, छत्री दान करू शकता, अन्नदान करू शकता. एखादी गरीब गरजू व्यक्ती जर दरवाजात आली तर त्या व्यक्तीला काही ना काहीतरी दान करा, विनमुख परत पाठवू नका. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जेवढं दान कराल ना त्याच्या 100 पट पुण्य तुम्हाला मिळेल. आता दान करायचं म्हणजे खूप काही दान करायचं असं नाही. तुम्ही अगदी छोटीशी वस्तू जरी दान केलीत ना तरी त्याचं पुण्य तुम्हाला मिळणारच आहे. भगवंताने जे आपल्याला दिलंय त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक संधी असते. यासाठी उद्या थोडंसं का होईना दान करा. भगवान विष्णूंची सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे सत्यनारायण करणं. म्हणून उद्या आपल्याला सत्यनारायण करायचं आहे, कारण सर्वांनाच माहीत आहे की माता लक्ष्मी कधीही स्थिर नसते, एका ठिकाणी ती जास्त काळ थांबत नाही. पण ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते, ज्या घरामध्ये दर महिन्याला सत्यनारायण केला जातो, त्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहते. तर लक्ष्मी माता आपल्याही घरात स्थिर राहावी यासाठी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. तुमच्याकडे जर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित फोटो असेल तर उद्या पौर्णिमेच्या दिवशी तो फोटो स्वच्छ पुसा. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यावर अभिषेक करा. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करा. लक्ष्मी मातेला बतासे अर्पण करा. मखाना किंवा तांदळाची खीर अर्पण करा. पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा दुधापासून बनवलेली बर्फी अर्पण करा. शक्य असेल तर कमळाचं फूल अर्पण करा. माता लक्ष्मीची सगळ्यात प्रभावी जी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार कधीही ही सेवा करू शकता. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल, लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यावरही ही सेवा तुम्ही करू शकता. कुळदेवीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल तर त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसुक्त म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करा. तुम्ही 11 वेळा हा मंत्र म्हणत कुंकुमार्चन करू शकता किंवा 21 वेळा देखील तुम्ही हा मंत्र म्हणत कुंकुमार्चन करू शकता.
उद्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही न विसरता एक वेळ तरी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. एक वेळ विष्णू सहस्रनामाचं पठण करा. विष्णू सहस्रनाम जर वाचण्यासाठी कठीण जात असेल तर तुम्ही यूट्यूबला देखील लावून देऊ शकता. विष्णू गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा. दररोज देवपूजा करताना हे मंत्र जर तुम्ही म्हणत असाल तर अतिशय उत्तम. पण रोज जर तुम्ही हे मंत्र म्हणत नसाल तर उद्या पौर्णिमेच्या दिवशी तरी तुम्ही हे मंत्र नक्की म्हणा. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही 108 वेळा म्हणजे एक माळ या दोन्ही मंत्रांचा जप करू शकता. तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर त्यावर जर या दोन्ही मंत्राचा जप तुम्ही केलात तर ते अतिशय फायद्याचं ठरतं. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. विष्णू गायत्री मंत्र: ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र: ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. यानंतर एक माळ कुबेर मंत्र म्हणायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. एक माळ नवार्णव मंत्र म्हणा. ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. जर तुम्हाला या मंत्रांचा एक माळ जप करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, पण उद्या पौर्णिमेला हे मंत्र म्हणा. यानंतर एक माळ आपल्या गुरूंचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र पूर्ण एक माळ जप करायचा आहे. या सर्व सेवा करताना देवघरात तुपाचा दिवा लावलेला असावा, धूप अगरबत्ती लावलेला असावा, दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर उद्या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी यातील जेवढ्या तुम्हाला जमतील ते तेवढ्या सेवा नक्की करा. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.